महायुती म्हणून पालिका निवडणुकांमध्ये लढणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली. स्थानिक कमिटी महायुतीमध्ये एकत्र लढण्याबाबत निर्णय घेणार असंही शिंदेंनी म्हटलंय. जिथं महायुतीत अडचणी येतील तिथं वरिष्ठ निर्णय घेणार. मुंबईत महायुतीचाच महापौर होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर महायुती एकत्र येणार की नाही याबाबत शंका असा टोला काँग्रेस नेते नाना पटोले यांनी लगावला आहे.
प्रदेशाध्यक्ष आणि माझी देखील चर्चा झाली. या चर्चेमध्ये देखील महायुती लढण्याचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे बोलणी देखील सुरू झालेली आहेत आणि स्थानिक पातळीवर देखील स्थानिक ज्या कमिट्या आहेत आमच्या पदाधिकाऱ्यांच्या, त्या एकमेकांच्या बरोबर चर्चा करतील आणि जिथं कुठं अडचण येईल त्या ठिकाणी वरिष्ठ त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून तिथली अडचण दूर करतील.
मला त्यांच्या हिंतीगाडा काम बिगाडामध्ये काही मला प्रतिक्रिया द्यायचं काय कारण नाही. जे काही अफवा उडवतात आहेत की आता आम्ही एकत्रित लढू वगैरे, हे एकत्रित लढतील की नाही लढतील ते येणारी येणारा काळ सांगेल. त्यामुळे त्यावेळीची प्रतिक्रिया आपण देऊ. आणि यांच्यात काय भांडणं आहेत काल आपण विधानसभेत पाहिलं. यांच्याबद्दलचा एक मोठा राग, कारण की हे राज्याच्या जनतेची तिजोरी लुटायसाठी हे तीनही चोर चोर मौसरे भाऊ एकत्रित आलेले आहेत आणि अनेक घटनांमधून ते आता सिद्ध झालेलं आहे.